मित्रांनो नमस्कार. आज 31 तारीख, 31 मे 2024, दुपारच्या 3 वाजलेत. आपल्या आज नर्सरीच्या भेटीसाठी परांड्यावरून जगन्नाथ जाधव महाराज आले होते. त्यांच्या मुलाशी आज आपलं पहिल्यांदा फोनवर बोलणं झालं. त्यांना आपण फोटो वगैरे पाठवले होते, पण प्रत्यक्षात ते इथं आपल्याकडे आज पाहणी करायला आलेत. तर आज त्यांना आता आपण ड्रॉप करायला चाललो आहे. महाराज नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
जगन्नाथ शिरपती जाधव.
हां, आता मला सांगा, तुम्ही आपल्या नर्सरीत आला होता रोपं बघायला, तर तुम्हाला कसे वाटले रोपं वगैरे?
हां. रोपण समजाच तुमचं योग्य वाटलं.
काय काय आल्या आल्या आल्यावर तुम्ही काय काय बघितलं?
समजा झाडाची पाहणी केली, तुमचा शेत तलाव बघितला.
हां.
मोठं योग्य म्हणजे असलं बघण्यात सुद्धा नाही आमच्या.
बरं, एकंदरीत कसं वाटलं तुम्हाला सगळं?
हा, एक नंबरला वाटलं सर.
बरं वाटलं का? कारण आसपास तुम्ही आता बघताय सगळा दुष्काळी पट्टा आहे.
हां. हां. उकड काय नाही, पण तुमचं हिरवं बाग आहे, चौकड झाडाची लागण.
कारण ते बरं, झाडाची तुम्ही आता 3 प्रकारच्या लागवड बघितल्या.
सुधारित पद्धतीत लागण आहे सारी.
हां, 8 बाय 14 बघितली, 7 बाय 14 बघितली, जी 5 बाय 12ची बघितली.
हां. हां. हां, साऱ्या बघितल्या.
तर छाटणीचं वगैरे बघितलं का?
हा, छटण्या बी बघितल्या.
छाटणी केल्यामुळे काय झालं?
हां, छटणीचे बी जे केलेलं आहे त्यात गोल.
ती प्लॉट, लहान प्लॉट तुम्हाला नवीन लावला कसा वाटला?
हा, ते योग्य वाटला लांबचं.
बरं, त्याचे खोडं वगैरे काय?
थोडं काय डबलचे, काही सिंगलचे.
हां, म्हणजे रोपाची सिंगल बाटा आणि डबल बाटा अशी त्यांनी रोपं बघितली.
हां. हां, फरक आहे का?
आणि जो आपण लहान तुम्हाला प्लॉट दाखवला, नवीन लागवड केलेली 5 बाय 12, ते त्या प्लॉटच्या बद्दल काय म्हणायचं तुम्हाला?
हां. हा, लई एक नंबर प्लॉट वाटला तो.
एक नंबर आहे.
कारण त्याचा गोलवर डेरा बारीक जरी बोडका असला तरी त्याची छटणी करून गोल लावली सारं.
हां, म्हणजे गोला, झाडाला गोला चांगला आला आहे, फांद्या वाढल्या त्या.
हां. हां.
बरं, आता आल्यानंतर तुम्ही विचारलं लागवड किती बाय किती करणार आहे, तुम्ही काय सांगितलं?
आता आम्ही लागण करणार आहे 10 बाय 6चे केलेलं अकाउंट केलेलं आहे.
हां, आणि मी काय सांगितलं तुम्हाला?
ह्यांनी जरा थोडं बदल करा, पण बदल करता येत नाही.
बदल करा म्हणजे काय करा म्हणून सांगितलं मी तुम्हाला?
हां, जरा लांबीत घ्या थोडं, कारण हां.
अंतर वाढवा म्हणून सांगितलं, बरोबर आहे का?
हां, आम्ही 10 बाय 6 केले, तर तुम्ही 12 बाय 6 करा म्हणजे.
हां. हां, कमीत कमी 12 फूट करा असं आपण सांगितलं.
हां. हां. पण ते आम्ही अकाउंट आधीच केलेलं आहे, प्लॉट पाडलेलं आहे इथं.
हां हां,
खाली आडवं लावलेलं आहे.
लावून घेतलेलं आहे.
हां.
तर ह्याने आपल्याला सांगितलं की त्यांची जी लागवड आहे त्याने अगोदर 4 एकराला पूर्ण कंपाऊंडला 6-6 फुटावर जवळजवळ 500 झाडं म्हटलं ना, 500 झाडांची लागवड केली होती.
हां.
तर आता यावर्षी हे लागवड करणार आहेत मध्ये मधला बाजू मोकळा भाग आहे, तर त्यांनी 6 बाय 10वर लागवड करायची असं ठरवलं आहे. त्या पद्धतीने त्यांनी ड्रीप पण केली आहे. पण त्यांना आपण सांगितलं की जर 6 बाय 10 लागवड केली तर खूप जास्त प्रॉब्लेम होतो.
हां.
आता आपले बऱ्यापैकी प्लॉट व्हिजिट वगैरे सगळ्या लोकांची फोन असतात, लोक भेटायला येतात, आपण लोकांच्या प्लॉटवर भेटायला जातो.
हो.
त्यावेळेस 10 बाय 10 लागवड केल्यानंतर जे प्लॉट आहेत त्या प्लॉटमध्ये पण आता बरीचशी गर्दी होते. काकांचं म्हणणं होतं की 6 बाय 10 लागवड करायची, तर त्यांना मी सांगितलं की तुम्ही 1200 रोपाच्या ऐवजी 700-800 रोपं न्या तरी चालेल, 200-400 रुपये आमच्या नर्सरीतले कमी खपले तरी काही अडचण नाही, पण तुम्ही जर 6 बाय 10वर लागवड केली तर नक्की तुमचं पुढे जाऊन नुकसान होणार आहे किंवा पुढे जाऊन तुम्हाला अडचणी येणार आहेत.
हां. हां.
हेच तुम्हाला सांगितलं ना?
हां, हेच सांगितलं.
हां, तर बोला बोला.
तर होता होईल तुम्ही 12ची लागण करा.
हां,
12चं अंतरमध्ये ठेवला म्हणजे झाड चौकशात चांगलं आहे.
जास्त गर्दी होत नाही
हां, आणि ट्रॅक्टर हे हाना पाया घालायला योग्य वाटतं.
योग्य पडतं. तर अशा पद्धतीने आपण आपल्याकडं जे कोणी येतं डायरेक्ट आपण तुम्ही रोपाची मागणी न करता एकदा भेटायला या, बघायला या असं आपण प्रत्येकाला सांगतो.
हां.
आणि ते बघितल्यानंतर इथं तुम्ही स्वतः ठरवू शकता की बा आपण जे अंतर निवडलं आहे तो योग्य आहे किंवा चुकीचं आहे किंवा बरोबर आहे, किंवा लागवडीच्या ज्या पद्धती असतील त्याची पण आपण पूर्ण डिटेल माहिती देतो.
हां, तुमचा.
समजा आज ते काका आले नसते, त्याने मला फक्त फोनवर सांगितलं असतं की आम्हाला 1200 रोपं लागणार आहेत, 1400 रोपं लागणार आहेत, जे काही XYZ, आणि आपण फक्त रोपं दिले असते आणि भविष्यात त्यांनी समजा जवळ लागवड केली तर त्यांचं नुकसान झालं असतं. आणि म्हणून आपण प्रत्येकाला अगोदर विचारतो तुमची जमीन कशी आहे, तुमची लागवड अंतर काय आहे, कारण की योग्य लोकांना योग्य तो सल्ला देणं गरजेचं असते. फक्त रोपं विकणे हा जर उद्देश असता तर त्यांना तुम्हाला मी म्हटलं नसतं की बाबा एवढा जवळ लागवड करू नका, फक्त डायरेक्ट तुम्हाला रोपं आम्ही तुम्हाला अगोदर काय दाखवलं, सगळं प्लॉट दाखवलं फिरून.
हां. हां, आता तुमची लागण केलेली मला योग्य वाटते, ती आताचं अंतर आहे ती, पण आता आम्हाला बदलता येत नाही, कारण 6 बाय 10 वरचा हे अकाउंट केलेले सब लाईनी टाकलेले आहेत.
हां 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 हां, बरं बरं.
तर आता 12चं करायचं म्हणलं तर समधीमधली झाडं उपटावं लागते.
हां हां, नाही नाही, मध्ये मोकळा प्लॉट आहे ना तुमचा.
हां हां, मग नामध्ये लागण केलेली आहे झाडाची.